तर हॅलो नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर कालच्या व्हिडिओला तुम्ही खरंच खूप भरभरून प्रेम दिले मित्रांनो, मनापासून धन्यवाद. कारण तो व्हिडिओ तुम्ही लोकांनी फुल बघितला, म्हणजे असतील तर दोन अडीचशे व्ह्यूज चालतील, मला काय प्रॉब्लेम नाही, पण ते व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही लोकांनी बघितला, त्याच्यासाठी धन्यवाद मित्रांनो. आणि असा सपोर्ट करा मला. तर मित्रांनो मी आज आलो होतो दांगटमळ्यामध्ये, तर तुम्ही बघू शकता गाडी येता इथे लोड करते. तर आजची ट्रिप असणार आहे मित्रांनो आपली, आपल्याला जायचं आहे पाबळला. तर कदाचित मी नाही, आपले ड्रायव्हर मामा जाणार आहेत गाडीवरती. तर तुम्हाला दाखवतो सकाळी सकाळी आपल्याला हे माझा मित्र आहे तुषार हरट म्हणून, त्याचा इव्हेंटचं काम असतं, त्याच्यामुळं आज मी त्याच्याबरोबर आलो आहे. तर तुम्ही बघू शकता हे आपले मामा आहेत विधाते मामा, आणि हे तुषार हरट. तुझ्या इव्हेंटचं नाव काय?
माऊली.
माऊली. माऊली इव्हेंट्सचे ऑनर सर्वे सर्वा.
माऊली इव्हेंट.
नाद करते का, यावंच लागते एकदा माऊली इव्हेंटला व्हिजिट द्यावंच लागते. तर आज संध्याकाळी त्याचा इव्हेंटचा कार्यक्रम आहे मित्रांनो, तर त्याच्यासाठी आम्ही मटेरियल न्यायला आलो होतो त्याच्या मित्राकडे.
माऊली इव्हेंट.
तर तुम्ही बघू शकता आता गाडीमध्ये मटेरियल लोड करतायत. तर मित्रांनो इथं लोडिंग करून झाले, तर तुम्हाला दाखवतो लोडिंग काय झाले, बघू शकता तुम्ही. तुम्ही बघू शकता काय नाही, इथून फक्त एवढं मटेरियल घेतलंय. आणि आता आम्ही पण निघालो पुढच्या प्रवासासाठी. तर पुढच्या प्रवासासाठी आता इथून पुढं आमचे सारथी राहणार आहेत.
चावी द्या, इकडे अडकवलेली.
इकडे अडकवली का? इकडे अडकवली चावी. हे घ्या मामा. आता आमचे श्रीकृष्ण झालेत ना, आम्ही त्यांचे अर्जुन झालोय. सारथी चला आता विधाटे मामा. तर आता आपण चाललोय आळेफाट्याला, माऊली इव्हेंट्स या ठिकाणी. तर तिथून काही मटेरियल लोड करायचं आहे आणि पुढं लोणीला जाणार आहे. तर आपण यांना आळेफाट्यापर्यंत साथ देणार आहे, तिथून पुढं ते स्वतः जाणार आहेत मामा आपली गाडी घेऊन. तर चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तर मित्रांनो मी आता आलोय इथं, बघा तुम्ही माऊली इव्हेंट त्याचं गोडाऊन आहे तुषारचं. आणि इथं बरेचसे आपले डीजे वाले पार्किंग करतात, Sai Ganesh, royal, Swaraj eighty eight वगैरे भरपूर असे, रुद्रा, भरपूर गाड्या आहेत डीजेच्या पण. आणि त्याच्या शेजारीच हे तुषारचं गोडाऊन आहे. तुषारकडे भरपूर स्वतःचं मटेरियल आहे. तर तुम्ही बघू शकता. तुषार कोणते कोणते कामं करतो सांग जरा. अय अरे बोल की, काम करत करत सांग.
थांब ना, दोन मिनिटं, दोन मिनिट थांब ना, गुटकाय. आपण सगळे काम करतो, लग्नाचे, डोहाळे जेवण, बर्थडे, नेमिंग सेरेमनी, रिसेप्शन, वलिमा.
फॉग हंडी, स्पेशल एंट्री, स्पायरोची.
ओके मित्रांनो, बघितलं त्याने एवढं काय सांगितलंय. याच्यापैकी तुम्हाला कुठला पण इव्हेंट करायचा असेल तर तुषारला नक्की कॉन्टॅक्ट करा. तुषार, तुझा कॉन्टॅक्ट नंबर?
शहाऐंशी अडुसष्ट त्र्याण्णव पंचेचाळीस एक्केचाळीस.
आळेफाटा पंचकृषीमध्ये कुठं पण तुम्हाला इव्हेंट लागत असेल, स्वस्त आणि मस्त, तुषार एकदम बेस्ट. तर तुम्ही माऊली इव्हेंट्सला नक्की भेट द्या. तर मित्रांनो, आता मी इथनं जाणार आहे घरी आणि आपले मामा
नमस्कार.
आपले मामा जाणार आहेत गाडी घेऊन आपली. ते बघू शकता तुषार आरक, माऊली इव्हेंटचे सर्वे सर्वा. तर त्यांचाच कार्यक्रम आहे आज, लोणी लोणीला चाललेत.
आणि माऊली इव्हेंटचे मॅनेजर आमचे,
आणि माऊली इव्हेंटचे मॅनेजर मॅनेजर साहेब नमस्कार. तर मित्रांनो, नक्कीच तुम्ही माऊली इव्हेंटला कॉन्टॅक्ट करा.
तुमचं नाव सांगा ना साहेब.
मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याचा नंबर देतो. आणि एकदम रिजनेबल आळेफाटा पंचकृषीमध्ये कोणाचं पण कार्य असू द्या, मार्केटपेक्षा मार्केट रेटपेक्षा नक्कीच तो रिजनेबलमध्ये काम करेल, कमी दरात काम करेल. आणि आपला हा व्हिडिओ जर तुम्ही लाईक, सबस्क्राईब आणि लाईक केला, कमेंट केली आणि त्याच्याकडे गेला तर तुम्हाला पाचशे रुपये अजून डिस्काउंट द्यायला मी त्याला सांगतो मित्रांनो. तर तुम्ही नक्की त्याला व्हिजिट द्या, त्याचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये राहील. तर चला, बाय बाय मामा, व्यवस्थित सांभाळून गाडी चालवा.
बाय.
आपला घोडा आहे बरं का, घोडा एकदम. तर मित्रांनो चल बाय तुषार. चला आता यांना आपण जातोय आणि आता आपली गाडी चालली आहे लोणी काळभोरला. तर तुम्हाला एकदा मटेरियल दाखवतो गाडीमध्ये किती पॅक झालंय. थोडं फार फ्लॅट आहे कारण की आपल्याला एक तर पन्नास पन्नास किलोमीटर चाळीस किलोमीटर अंतरावरती जायचंय फक्त. आणि मटेरियल हे बघू शकता गाडीमध्ये पॅक आहे, जाळी मारून घेणार आहे आणि गाडी निघणार आहे मित्रांनो. तर चला भेटूया. तर मित्रांनो मी आलो त्याच्यानंतर घरी आणि घरी आल्याच्या नंतर सिद्धार्थ म्हणला की आम्हाला फिरायला जायचंय, काही करा आम्हाला फिरायला न्या. तर आम्ही टोटल फॅमिली घेऊन लगेच फिरायला बाहेर आलो मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता आपली छोटी बाहेर गाडी बाहेर काढली आणि आम्ही बाहेर फिरायला निघालो. तर तुम्ही बघू शकता आमच्या इथं चांगले चांगले ठिकाण आहेत जुन्नर तालुक्यामध्ये फिरण्यासाठी. तर मूड फ्रेश करण्यासाठी आम्ही बाहेर निघालो होतो. कसं आहे? तर मित्रांनो आम्ही आलोय फिरायला. तर तुम्ही बघू शकता सिद्धार्थ आहे. चल बॉटल पकड सिद्धार्थ. कुठं आलाय सिद्धार्थ तू?
पाणी प्यायला.
हा ते पाणी बघायला आलाय.
ते.
हो, पाठीमागे तळे. सिद्धार्थ कुठं आलाय तू?
पाणी प्यायला ते.
पाणी प्यायला आलाय, पाणी बघायला आलाय?
पाणी प्यायला.
बघायला.
पाणी बघायला आलाय.
तस नाही रे, वाईड अँगल मध्ये घे. इथं पायापाशी आहे, पायापाशी. चल.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथे लोकेशन खूपच छान आहे. आम- इथं थांबलो, निवांत बसलो, वा हवा वगैरे खूप छान लागत होती. इथं जरा शांत होते मन, त्याच्यामुळं आम्ही इथं थांबलो. तर तुम चला तुम्हाला दाखवतो पाणी कसं आहे. हे डॅम आहे मित्रांनो, आमच्या इथं अं, येडगाव धरण आहे, त्या धरणाचंच हे पाणी इकडे येतं. तर तुम्ही बघू शकता पाणी खूपच छान आहे इथे आणि एकदम थंड पाणी राहते इथं. तर तुम्ही एकदा बघून घ्या. आ, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. यूट्यूबवर बघत असाल तर, Facebookवर बघत असाल तर आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा आणि तुमचे काय सजेशन असतील ते सांगा. तर आमचं सगळं दिवसभराचा कार्यक्रम आटपून सिद्धार्थला एक टँकर घेऊन आम्ही निघालो घरी.
काय घेतला तू?
एवढा मोठा ट्रक,
केवला मोठा घेतला?
एवढा मोठा, एवढा मोठा तुला जाऊन मग ट्रक.
केवला मोठा घेतला? तर मित्रांनो आजचा व्लॉग आपला इथे संपला. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय, नमस्ते, जय हिंद.